कामेरीचा सुप्रसिद्ध अख्खा मसूर कसा बनतो हे बघण्यासाठी मी नवीनच चालू झालेल्या यश हॉटेलला गेलो. कोल्हापुरातील निवृत्ती चौक या ठिकाणी चालू झालेला आहे यश हॉटेल. मोठ्या क्वांटिटीत बनतो अख्खा मसूर. तेल घेतलंय, तेल गरम झाल्यावर यामध्ये कांदा टाकायचा आहे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्यामध्ये पूर्ण हलवून घेतल्यावर जिरं टाकायचं आहे अगदी भरपूर. व्यवस्थित झाल्यावर असं पाणी सुटोपर्यंत त्याला गरम करायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर मिरची पूड टाकलेली आहे. यामध्ये मसूर घालायचे आहेत अगदी भरपूर. पुन्हा एकदा गॅस वाढवायचा आणि पूर्ण गरम करून घ्यायचं. थोडंसं मीठ चवीनुसार घालायचं आहे.
मसूरची सुरुवात म्हणजे करणारे पहिले महाराष्ट्रामध्ये अरुण पाटील.
ओके.
अरुण पाटील यांनी मसूरची सुरुवात खास ट्रकवाल्यांसाठी केलेली, पण अं, त्याचं रूपांतर परत मसूरची भाजी सगळ्यांना आवडायला लागली आणि त्यानंतर प्रत्येकजण मसूर प्रेमी झालं आणि त्यानंतर प्रत्येक मसूर एवढा फेमस झाला आणि त्याचं श्रेय अरुण पाटलांना जातं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आमचे वडील अरुण पाटलांच्या इथं होते, त्यानंतर वडिलांच्या आम्ही शिकलेलो आहे.
हां. गॅस फुल केल्यानंतर रॅट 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 असं शिजवून घ्यायचं अगदी एक तासभर. त्यानंतर अशा पद्धतीनं हे मसूर तयार होतंय. आता त्याला तडका मारायचा. तडक्यासाठी तेल घ्यायचं. तेल गरम झाल्यामध्ये हिरव्या गार मिरच्या टाकायच्या. त्यानंतर यामध्ये थोडासा कांदा घालायचा. तो सुद्धा व्यवस्थित झाल्यावर त्याच्यावर जिरं घालायचं. तेलामध्ये चांगलं परतून झाल्यावर त्यामध्ये आता मिरची पूड घालायची अगदी भरपूर. थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आणि थोडासा मसूरसुद्धा दोन वाट्या टाकायचा आणि पूर्ण गरम झाल्यावर मोठं पातेलं होतं त्यामध्ये हा तडका ओतून द्यायचा. बघा अशा पद्धतीने मसूर आता रेडी आहे. इकडे मोठ्या आकाराच्या रोट्यासुद्धा मिळतात फक्त पंधरा रुपयाला. यामध्ये दोन प्रकारचे मसूर मिळतात, एक लसूण मसूर आणि मिरचीवाला एकदम तिखट मसूर. तुम्हाला कुठला पाहिजे तुम्ही प्लेनसुद्धा घेऊ शकताय. फक्त सत्तर रुपयाला हाफ आणि शंभर रुपयाला फुल मिळतो. लसूणवाला पाहिजे असेल तर एकशे दहा रुपये आणि पंधरा रुपयाला रोटी मिळते. राईससुद्धा फुल सत्तर रुपये, हा पन्नास रुपयाला आहे. क्वालिटी टेस्ट आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा. निवृत्ती चौककडून बिनकामीकडे जाणाऱ्या रोडवर रामकृष्ण इन हॉटेलच्या पलीकडच्या बाजूला.